नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्ही कधी विचार केलाय का पाऊस कधी पडेल, किती पडेल हे आपल्या पूर्वजांना मोबाईलवरच्या वेदर मॅप शिवाय कसं कळायचं? पाऊस म्हणजे आपल्या शेतकऱ्यांचा जीव की प्राण. योग्य वेळी पडलेला पाऊस आणि त्याच्या साथीने येणारं पीक हेच आपल्या वर्षभराच्या मेहनतीचं खरं फळ असतं. पण हा पाऊस कधी पडणार, किती पडणार याची ओळख आपल्या पूर्वजांनी पिढ्यानपिढ्या एक साध्या पण अचूक पद्धतीने केली होती. ती पद्धत म्हणजे पंचांग आणि नक्षत्रांचा अभ्यास. जेव्हा सूर्य एका विशिष्ट नक्षत्रात प्रवेश करतो तेव्हा त्या नक्षत्राचं एक वाहन ठरलेलं असतं. हे वाहन म्हणजे त्या नक्षत्राच्या काळात पाऊस आणि हवामान कसं असेल याचं एक प्रतीक. आपले पूर्वज इतके हुशार होते की त्यांनी प्रत्येक नक्षत्रासाठी एक योग्य असं वाहन ठरवून दिलं, जेणेकरून आपल्याला पावसाचा अंदाज बांधता येईल. सध्या जागतिक हवामान बदलामुळे हे निसर्गाचे नियम थोडे बदलत आहेत, त्यामुळे कधीकधी आपले अंदाज चुकतातही. पण तरीही हे जुने ज्ञान आजही आपल्यासाठी एक महत्त्वाचं मार्गदर्शक आहे. आपण या ज्ञानाचा वापर करून शेतातले निर्णय अधिक शहाणपणे घेऊ शकतो. या व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक नक्षत्राच्या वाहनाचा अर्थ काय असतो आणि त्यावरून आपल्या शेतीचं नियोजन पावसामध्ये कसं करायचं हे सविस्तर समजून घेणार आहोत. चला तर मग नक्षत्रांचं हे ज्ञान जाणून घेऊया. नक्षत्रांबद्दल एक जुनी म्हण आहे, 27तून 9 जाती तर बाकी धूळ देती. याचा अर्थ असा की एकूण 27 नक्षत्रांपैकी फक्त 9च नक्षत्र अशी आहेत जी आपल्याला चांगला पाऊस देतात. जर या नक्षत्रांचा पाऊस हुकला तर शेतकऱ्याच्या नशिबी फक्त शेतातली धूळ आणि मातीच शिल्लक राहते. ही 9 नक्षत्र मृगाच्या सुरुवातीपासून ते हस्त नक्षत्राच्या समाप्तीपर्यंत असतात. याबद्दलही एक छान म्हण आहे, मृगाची लावणी आणि हस्ताची उगवणी. याचा सोपा अर्थ असा की मृग नक्षत्राच्या काळात म्हणजे साधारण जून महिन्यात भाताची लावणी करतात, तर हस्ताच्या वेळी म्हणजे साधारण सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात भाताचं पीक तयार होतं. पण मित्रांनो, या पावसाळी 9 नक्षत्रांपूर्वी पावसाळ्याची चाहूल लागते ती वळवाच्या पावसाने. हा पाऊस साधारण वैशाख महिन्याच्या शेवटी रोहिणी नक्षत्रात येतो. हा पाऊस खूप जास्त नसतो पण तो महत्त्वाचा असतो. या वळवाच्या पावसाआधी शेतकरी आपलं शेत नांगरून तयार ठेवतात. काही ठिकाणी राब सुद्धा करून झालेला असतो. हा पहिला वळवाचा पाऊस मातीला भिजवून मोकळं करतो, ज्यामुळे माती भुसभुशीत होते, वापसा तयार होतो, जो बियांच्या उगवणीसाठी खूप फायद्याचा असतो.
याच वेळी भात, नाचणी आणि वरी या पिकांच्या रोपांसाठी शेतात वाफे तयार करायला सुरुवात होते. म्हणूनच हा वळवाचा पाऊस जरी कमी असला तरी शेतीसाठी फार गरजेचा आहे. सूर्य जेव्हा मृग नक्षत्रात प्रवेश करतो तेव्हा खऱ्या अर्थाने पावसाळ्याला सुरुवात होते. या नक्षत्राचं वाहन आहे कोल्हा. कोल्हा जसा चतुर आणि धरसोड वृत्तीचा असतो तसाच मृगाचा पाऊसही कधी जोरदार येतो तर कधी अचानक थांबतो आणि कोरडं वातावरण होतं. म्हणूनच आपल्याकडे एक जुनी म्हण आहे, मृगाच्या आधी पेरावे आणि बोंबे आधी पळावे. याचा अर्थ पेरणी मृग नक्षत्राच्या आधीच करून ठेवावी आणि संकट येण्यापूर्वी त्यातून स्वतःचा बचाव करावा. या काळात माती ओली तर कधी कोरडी होते, पण हाच वापसा बियांच्या उगवणीसाठी योग्य असतो. त्यामुळे या काळात हळद आणि कंद लावणं आणि झाडांची कलमं लावणं यावर भर असतो. ह्या काळात लावलेल्या कलमांच्या जगण्याची शक्यता फार जास्त असते. अनिश्चित पावसामुळे या काळात भाताच्या रोपांची काळजी घ्यावी लागते. अचानक पाऊस थांबला तर रोपवाटिकेतल्या रोपांना सिंचनासाठी पर्यायी व्यवस्था करावी लागते. मात्र या काळात नाचणी किंवा वरी यासारखी कमी पाण्यात येणारी पिकं लावणं अधिक सोयीचं असतं. मृगाच्या पहिल्या पावसाने आंबा आणि काजूच्या झाडांना नवी पालवी फुटते. ही नवी पालवी म्हणजे पुढच्या हंगामासाठी झाडांनी केलेली तयारी असते. साधारणपणे मृगामध्ये मोठी शेतीची कामं टाळली जातात. या काळात बहुवार्षिक पिकं आणि कंद लावणं, त्यांच्या रोपांची काळजी घेणं यावर जास्त भर असतो, जेणेकरून पावसाच्या लहरीपणामुळे त्यांना जास्त ताण येणार नाही. मृग नक्षत्राच्या अनिश्चित पावसानंतर येते ते आर्द्रा नक्षत्र. या नक्षत्राचं वाहन आहे उंदीर. उंदीर चंचल असतो आणि त्याला पाणी आवडत नाही. तसंच आर्द्रा नक्षत्राचा पाऊसही लहरी असतो. पाऊस कधी हलक्या सरी घेऊन येतो तर कधी अचानक थांबतो. यामुळे विशेषतः भात शेतीत काही ठिकाणी पाणी साचतं तर काही भागात कोरड राहते. तरीही ह्याच काळात शेतकरी भात लावण्याची सुरुवात करतात. पण जिथे पाऊस पुरेसा झाला आहे, शेतात पाणी साचले आहे, त्याच ठिकाणी भाताची लावणी होते. तसेच या काळात नाचणी आणि वरीचीही लावणी सुरू होते. मात्र पाऊस अनिश्चित असल्यामुळे शेतकरी एकाच वेळी सर्व लावणी करत नाही, तर टप्प्याटप्प्याने करतात. 12व्या शतकातील कवी सहदेव भादली यांनी लिहिले आहे, रोहिणी बरसे मृग तपई कुछ कुछ आर्द्रा जाय, कहे घाघ सुनई घगनी स्वान भात नहीं खाय. याचा अर्थ रोहिणी नक्षत्रात पाऊस पडला, मृगा नक्षत्रात ऊन तापलं आणि आर्द्रा थोड्या सरी आल्या तर भाताचं पीक इतकं भरभरून येतं की कुत्रासुद्धा त्या काळात भात खात नाही. हे भरपूर पिकाचं प्रतीक आहे. म्हणूनच आर्द्रा नक्षत्रात शेतकरी सतत आकाशाकडे लक्ष ठेवून कामं करतात. रोपांना कमी पाण्यामुळे किंवा जास्त पाण्यामुळे नुकसान होऊ नये म्हणून योग्य नियोजन करतात. हे आव्हान असलं तरी योग्य वेळी केलेली लावणीच भविष्यात चांगले आणि निरोगी पीक देतं, हे शेतकऱ्यांना चांगलं माहीत आहे. आर्द्रा नक्षत्राच्या लहरी पावसानंतर येते ते पुनर्वसू नक्षत्र. या नक्षत्राचं वाहन आहे घोडा. घोडा जसा दमदार, वेगवान आणि शक्तिशाली असतो, तसाच पुनर्वसूचा पाऊसही तसाच असतो. या काळात जोरदार, अनेकदा वादळी पाऊस पडतो. हा दमदार पाऊस शेतकऱ्यांसाठी वरदान ठरतो. यामुळे शेतजमीन चांगली ओली होते. विशेषतः सकल भागातील शेतात पुरेसं पाणी साचतं, जे भात लावणीसाठी एकदम योग्य असतं. हा काळ म्हणजे कोकणातील भात लावणीचा मुख्य हंगाम. शेतकरी या काळात वेगानं काम करतात आणि भाताची रोपं तयार केलेल्या चिखलाच्या शेतात लावतात. त्याचबरोबर डोंगरावरील शेतात नाचणी आणि वरीची लावणीही याच काळात वेग पकडते, कारण या नक्षत्राच्या अखंड आणि दमदार पावसामुळे पिकं चांगली रुजतात आणि त्यांची वाढ जोमाने होते. शेतकरी या वेळेचा पुरेपूर फायदा करून घेतात. मृग किंवा आर्द्रा नक्षत्रातल्या कमी जास्त पावसामुळे येणारे धोके या टप्प्यात जवळजवळ संपुष्टात येतात. त्यामुळे पिकं निरोगी आणि मजबूत राहतात. पुनर्वसू नक्षत्र आपल्याला सांगतं की पाऊस किती शक्तिशाली आणि उदार असू शकतो. पुनर्वसू नक्षत्रातल्या दमदार पावसानंतर येतं ते पुष्य नक्षत्र. या नक्षत्राचं वाहन आहे मोर. जसा मोर पाऊस पडल्यावर आनंदात पिसारा फुलवतो, तसाच पुष्य नक्षत्राचा पाऊसही सुंदर आणि सगळ्या ठिकाणी समान पडणारा असतो. यात पुष्य नक्षत्रात आपला पवित्र श्रावण महिना सुरू होतो. याचं सुंदर वर्णन कवी बालकवींनी त्यांच्या कवितेत केलं आहे. श्रावण मासी हर्ष मानसी, हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येती सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. याचा अर्थ असा की या काळात ऊन आणि पाऊस यांचा लपंडाव चालू असतो, ज्यामुळे जमीन ओली राहते आणि पिकांच्या वाढीसाठी योग्य वातावरण तयार होतं. याच काळात भाताला फुटवे फुटतात, म्हणजेच भाताच्या रोपांना अनेक फांद्या येतात. नाचणी, वरी यासारखी पिकंही जोमानं वाढतात. काही ठिकाणी शेतकरी याच वेळी उडीद पेरतात, कारण या संतुलित हवामानाचा फायदा मिळतो. काजू आणि आंब्याच्या झाडांनाही या पावसामुळे नवसंजीवनी मिळते. उन्हाळ्याचा ताण कमी होऊन ती फुलण्यासाठी तयार होतात. पुष्य नक्षत्राचा काळ म्हणजे शेतीसाठी एक सुवर्णकाळ मानला जातो. या काळात ना अतिवृष्टी ना दुष्काळ, फक्त योग्य प्रमाणात पडणारा पाऊस पिकांना भरभरून वाढायला मदत करतो. शेतकऱ्यांना माहीत असतं की हीच वेळ आहे शेतात लक्ष देण्याची, तण काढण्याची, कारण निसर्गाची ही लय त्यांना चांगल्या पिकाकडे घेऊन जाते. पुष्य नक्षत्रानंतर येते ते अश्लेषा नक्षत्र. या नक्षत्राचं वाहन आहे गाढव. जसं गाढव शांत पण हट्टी, वजन घेऊन चालतं, तसंच अश्लेषाचा पाऊसही धीम्या गतीने पण जोरदार आणि न थांबता पडतो. या काळात माती पूर्णपणे ओली आणि जड होते. सखल भागातील भात शेतात तर पाणी तुंबण्याचा धोका असतो, त्यामुळे शेतकऱ्यांना जास्त काळजी घ्यावी लागते. मात्र डोंगरावरील शेतीत असणाऱ्या शेतकऱ्यांना हा पाऊस फार फायद्याचा असतो, कारण मातीत पाणी जास्त काळ टिकून राहतं. यामुळे उडीद, नाचणी, वरी यासारखी पिके चांगली वाढतात. अश्लेषा नक्षत्राचा पाऊस अचानक किंवा कमी नसतो, तो संततधार आणि झोडपून काढणारा असतो. यामुळे या काळात शेतकरी पेरणीऐवजी पिकांचं संरक्षण करण्यावर जास्त लक्ष देतात. या काळात एक मोठा धोका असतो तो वाढलेल्या दमटपणामुळे. यामुळे भोपळा, काकडी यासारखी वेलवर्गीय आणि आंबा, काजूच्या बागांमध्ये रोगराई वाढते. हे टाळण्यासाठी शेतकरी जीवामृत, आंबट टाक यासारखी पारंपरिक उपायांचा वापर करतात आणि शेतात पाण्याचा निचरा योग्य प्रकारे होतोय की नाही याची खात्री करतात. अश्लेषा नक्षत्र आपल्याला शिकवते, संयम आणि योग्य काळजी घेतली तर कितीही जास्त पाऊस पडला तरी पिकं सुरक्षित राहतात आणि चांगली वाढतात. अश्लेषा नक्षत्रातल्या संततधार पावसानंतर येते ते मघा नक्षत्र. या नक्षत्राचं वाहन आहे बेडूक. बेडूक जसा पावसाळ्यात सतत ओरडत असतो, तसंच मघा नक्षत्रातला पाऊसही अखंड आणि मुबलक असतो. याबद्दल आपल्याकडे एक जुनी म्हण आहे, मघा आणि चुलीपाशी हगा, नाहीतर वरती बघा. याचा अर्थ मघ नक्षत्रात पाऊस इतका जोरदार पडतो की नैसर्गिक विधीसाठीही बाहेर पडता येत नाही. पण हा पाऊस पिकांसाठी गरजेचा आहे. हेच मघा नक्षत्र पाऊस पाडू शकले नाही तर आषाढभूत दृष्टीने आभाळाकडे बघत राहावे लागते. मघा नक्षत्राचा पाऊस पिकांसाठी खूप महत्त्वाचा आहे. या काळात पाऊस अखंड आणि मुबलक असल्यामुळे पिकांना वाढीसाठी आवश्यक पाणी मिळते. जमीन पूर्णपणे ओली राहते आणि भूजल पातळीही वाढते. भाताच्या पिकासाठी हा काळ सर्वात महत्त्वाचा असतो, कारण याच काळात भाताला लोंबे फुटतात. याच काळात नाचणी, वरी, उडीद आणि भाज्यांची वाढही चांगली होते. ही पिकं ओल्या वातावरणात भरभरून वाढतात. मात्र आंबा, काजूच्या बागांमध्ये जास्त पाणी साचल्यामुळे मुळांना धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे पाण्याचा निचरा व्यवस्थित होतोय की नाही हे पाहणं अत्यंत गरजेचं असतं. शेतकऱ्यांना माहीत असतं की मघा नक्षत्रामध्ये निसर्ग सर्वात जास्त उदार असतो, पण याच वेळी सर्वात जास्त काळजी घेणं गरजेचं असतं, कारण जास्त पाण्यामुळे पिकांना नुकसान होऊ शकतं. पिकं सुरक्षित राहतात आणि चांगली वाढतात. हे नक्षत्र आपल्याला आठवण करून देतं की सततची मेहनत आणि वेळेवर केलेली काळजीच चांगल्या पिकाचं रहस्य आहे.
मघा नक्षत्राच्या जोरदार पावसानंतर येते ते पूर्वा फाल्गुनी नक्षत्र किंवा पूर्वा नक्षत्र. या नक्षत्राचं वाहन आहे म्हैस. म्हैस जशी संथपणे चालते आणि पाण्यात बसून राहते, तसाच पूर्वा नक्षत्राचा पाऊसही संथ गतीने पण बराच वेळ पडणारा असतो. या काळात पावसाची गती कमी असते, पण तो अखंड पडत राहतो. यामुळे जमीन पूर्णपणे ओली होऊन सखल भागात पाणी साचण्याची शक्यता असते. हा पाऊस भाताच्या पिकासाठी खूप फायद्याचा असतो, कारण याच काळात भाताचे दाणे तयार होतात आणि पिकाची वाढ होते. कोकणातील सखल भागात भात पीक याच काळात हळूहळू तयार होते. पण या जास्त पावसामुळे काही अडचणीही येतात. जास्त पाणी साचून राहिल्यास काही पिकांची मुळं सडण्याचा धोका असतो. सतत पाणी साचून राहिल्यामुळे भाजीपाला किंवा कडधान्यासारखी लवकर येणारी पिकं काढणीला उशीर होतो, कारण त्यांना पाण्याचा निचरा होणारी जमीन लागते. या काळात शेतकरी विशेषतः भाजीपाल्याच्या शेतात पाण्याच्या निचऱ्यावर जास्त लक्ष देतात. योग्य काळजी घेतली नाही तर जास्त पाण्यामुळे बुरशीचे रोग होतात आणि मुळांना नुकसान पोहोचतं. आंबा, काजू आणि इतर फळझाडं या काळात विश्रांतीच्या अवस्थेत असतात. उन्हाळ्याच्या ताणानंतर त्या ऊर्जा साठवून ठेवतात, ज्यामुळे फुलांच्या आणि फळांच्या पुढील तयारीसाठी मदत होते. पूर्वा नक्षत्र शेतकऱ्यांना संयम आणि योग्य शेती व्यवस्थापनाचं महत्त्व शिकवतो. संततधार पाऊस दाणे भरण्यासाठी चांगला असतो, पण योग्य काळजी घेतली नाही तर तो हानिकारकही ठरू शकतो. पूर्व फाल्गुनी नक्षत्रानंतर येते ते उत्तरा फाल्गुनी नक्षत्र. या नक्षत्राचं वाहन पुन्हा कोल्हा आहे. जसा कोल्हा अनिश्चित असतो, तसाच उत्तरा नक्षत्रातला पाऊसही कमी आणि लहरी असतो. मोठ्या पावसानंतर या काळात हलक्या आणि थांबून थांबून सरी येतात. यामुळे जमीन ओली राहते खरी, पण पावसाच्या लहरीपणामुळे ती मध्ये मध्ये कोरडीही होते. याच काळात आपल्याकडे नवरात्री उत्सव सुरू होतो, ज्यामुळे शेतातल्या कामासोबत उत्साहाचं आणि सणाचं वातावरणही असतं. शेतीच्या दृष्टीने हा काळ महत्त्वाचा आहे, कारण या लहरी पावसामुळे पिकांना अंशतः ऊन मिळतं, ज्यामुळे काढणी करणं सोपं जातं. या टप्प्यात शेतकरी नाचणी, वरी आणि काही भाताची काढणी सुरू करतात. अचानक पाऊस आला तर पिकाला नुकसान होऊ नये म्हणून ते काळजी घेतात. या अनिश्चित पावसामुळे या काळात नवीन पेरणी करणं जोखमीचं ठरतं. त्यामुळे शेतकरी नवीन पेरणी करण्याऐवजी जे पीक उभं आहे त्याची निगारणी करणं, तण काढणं, रोगांपासून संरक्षण करण्यावर लक्ष देतात. विशेषतः फळबागांमधील आंतरपिकांची काळजी घेतली जाते.
उत्तरा फाल्गुनी नक्षत्रानंतर येतं ते शेवटचं पावसाळी नक्षत्र हस्त. या नक्षत्राचं वाहनही पुन्हा मोर आहे. पण पुष्य नक्षत्रातल्या मोरासारखा जोरदार नाचणारा हा पाऊस नसतो, तर हळुवारपणे निरोप देणारा पाऊस असतो. या काळात पाऊस जोरदार नसतो, पण तो हलका आणि अखंड पडतो. यामुळे जमीन ओली राहते, पण पाणी साचत नाही. हे भाताच्या दाण्या भरण्यासाठी एकदम योग्य असतं. दसरा झाल्यावर भाताच्या काढणीला सुरुवात होते. या हलक्या पावसामुळे मातीतील ओल टिकून राहते, जी काढणीसाठी सोयीची ठरते. या काळात भूजल पातळीही चांगली वाढते, जे पुढच्या रब्बी हंगामासाठी महत्त्वाचं असतं. शेतातील ओल पाहून शेतकरी पावसाळ्यानंतरची कडधान्य पेरायला सुरुवात करतात. याच काळात गहू, ज्वारी, हरभरा यासारखी रब्बी पिकांची पेरणीही केली जाते. आंबा आणि काजू झाडांनाही या स्थिर ओलाव्यामुळे फायदा होतो, ज्यामुळे कोरड्या हिवाळ्यासाठी त्यांना ऊर्जा मिळते. हस्त नक्षत्र म्हणजे निसर्गाकडून मिळालेला एक संतुलित आणि हळूवार आधार. या काळात शेतकरी खरीप पिकाची काढणी करतात आणि पुढच्या हंगामाची तयारी करतात. जसा मोर हळूवारपणे आपला पिसारा उमटवतो, तसाच हा पाऊस शेतकऱ्यांच्या वर्षभराच्या मेहनतीला योग्य काळजी आणि आधार देऊन वर्षाची चांगली सुरुवात करून देतो. शेतकरी मित्रांनो, आपण पाहिलं की आपल्या पूर्वजांनी नक्षत्राच्या ज्ञानाचा वापर करून पाऊस आणि शेती यांच्यात एक अनोखं नातं कसं जोडलं होतं. प्रत्येक नक्षत्राचं वाहन, त्याचा स्वभाव, त्यातून मिळणारा संदेश हे सर्व आपल्या शेतीतल्या प्रत्येक टप्प्याशी जोडलेलं आहे. हे केवळ हवामानाचे अंदाज नाहीत, तर निसर्गाच्या लयीशी जोडलेलं आपलं जीवनच आहे. या ज्ञानाने आपल्याला शिकवलं की फक्त मेहनत करून चालत नाही, तर ती योग्य वेळी आणि योग्य दिशेने करायला हवी. या 9 नक्षत्रांची आपल्याला पेरणीपासून काढणीपर्यंत प्रत्येक क्षणी मार्गदर्शन होतं. या 9 नक्षत्रांनी आपल्याला पेरणीपासून काढणीपर्यंत प्रत्येक क्षणी मार्गदर्शन केलं. ही परंपरा जपणं म्हणजे केवळ भूतकाळात रमणं नाही, तर भविष्यासाठी अधिक सक्षम आणि आत्मनिर्भर होणं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंटमध्ये नक्की लिहा. जर तुम्हाला हा प्रयत्न आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमंडळासोबत शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.